नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलो आहे डॉक्टर शमशुद्दीन सरांच्या दुसऱ्या farmhouseवर. हा यांचा सगळ्यात जुनावाला farmhouse होता. त्याच्यानंतर त्यांनी तिकडे चारगावला एक आणखी घेतला, म्हणजे असे करून त्यांच्याकडे दोन farmhouse येतं. तर आज मी इथं आलेलो आहो, तुम्हाला दाखवतो त्यांचा किती खतरनाक आणि सुंदर असा farmhouse आहे, किती हरियाली आहे इथं बघू शकता तुम्ही. भर उन्हाळ्यात जरी आले तरी तुम्हाला गरमी होणार नाही. एक नंबर माहोल आहे इथं, बघू शकता. मन एकदम प्रसन्न होऊन जाईल तुमचं. हे बघा, मागं गुफा पण आहे, तुम्हाला त्याच्या आतमध्ये पण घेऊन जाईल आणि पूर्णच्या पूर्ण farmhouse दाखवील की कशा प्रकारे त्यांनी मेंटेन केला आहे एवढ्या चांगल्या प्रकारे की आपण विचारही करू शकत नाही. तर सगळ्यात पहिले तुम्हाला काय पाहिजे सांगा. तर हे पहा, हे बांबू आहे का, एवढा मोठा बांबू तुम्ही बघितला का कधी? पहा, हे असे खूप सारे बांबू लावलेले आहेत त्यांनी. इकडं मागं जे आहे त्यांची ही डिस्पेन्सरी आहे, म्हणजे इथं ते त्यांचे पेशंट वगैरे बघतात सगळं. तर त्यांचा टाईम जो आहे तो आज बुधवारी पूर्ण दिवस राहतात, म्हणजे 2 वाजेपर्यंत इथं राहतात, नंतर तिकडे चारगावला जातात. तर आता ते गेलेले आहेत, नाहीतर आपली भेट झाली असती त्यांच्यासोबत. हे मागं जे आहे हे थोडंसं तळं केलं त्यांनी बदकासाठी. पहा कसे बोंबलून राहिले त्यांचे बदकं, त्यांच्या जवळ गेलं की एकदम खतरनाक चिल्लावतात ते. तर आपण त्यांना पण भेटणार आहे. हे काय आहे, हे काय आहे एकदा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, ठीक आहे. कशाचं झाड आहे हेही सांगा. हे तुम्ही खाल्लंही असतील खूप वेळा, आता त्याचा सीझन आहे त्याच्यामुळे ते आलेले आहेत. आता आपण चाललो आपल्या मित्रांकडे. पहा पहा कसे बोंबलतात. हॅलो फ्रेंड, कैसे हो? तर काहून बोंबलतो बे? आता बाबाला बोंबलून राहिले ते. आलं त्यांच्याजवळ गेलं म्हणजे खूपच चिल्लावतात ते. अरे शांत बसा रे, झालं. हे पाय मागं त्यांचं शेत आहे. त्यांनी लास्ट टाईम कसं 3 वर्षापर्यंत त्यांचा इथं ऊस होता, आता त्यांनी काढला यावर्षी. नंतर 1 वर्ष त्यांनी गॅप दिला आणि आता पुन्हा यावर्षी ते परत हे करणार आहेत, ऊसच लावणार आहेत. तर आता तुम्हाला गुफा कशी आहे ते दाखवतो. हे बघा, ही आहे यांची, हे उन्हाळ्यात यामध्ये बसतात, आपली डिस्पेन्सरी करतात पेशंट वगैरे. बघा एक नंबर खतरनाक गुफा आहे. आपण आतमध्ये जाऊ आता, पाहू शकता ती जबरदस्त केलं यांनी.
इकरार हुआ है. आता थोडं खराब झालं आहे सध्या, कारण इथं आता कोणीच राहत नाही ना. जेव्हा ते बसतील इथं तेव्हा मग पुन्हा पूर्ण साफसफाई करून पुन्हा आपली डिस्पेन्सरी इथं चालू करतील. पुन्हा अरेंजमेंट आहे बा, पाय वरती लाईट आहे, सगळं आहे, कूलर आहे, लाईन आहे, म्हणजे काही टेन्शनच नाही इथं. हे एक नंबर. हे अशा प्रकारे यांचा farmhouse आहे. तिकडचा farmhouse तर त्या दिवशी तुम्हाला दाखवला आहे मी. हे बा, हे इथेच झाड आहे जे तुम्हाला आत्ता दाखवलं होतं. कमेंट करून नक्की सांगा काय आहे हे, ठीक आहे. प्यार हुआ है. हे यांचं शेत पाहू शकता, पाणी देणं चालू आहे याच्यात दांडायनं. तिथपर्यंत त्यांचंच पूर्ण वावर आहे. ऊस लावणार आहेत तर पुढच्या वर्षी आपल्याला ऊस खायला भेटेल. एक नंबर. इकडं पण आहे. तिथे यांच्या farmhouse मध्ये मेडिसिनल प्लांट्स जे येतात ते खूप सारे येतं. म्हणजे त्यांची डिस्पेन्सरी आहेत तर ते ऑब्व्हियसली इथं मेडिसिनल प्लांट राहणारच. आता तुम्ही म्हणसाल की कसं मेडिसिनल प्लांट येतं, हे बघा, हे जे मागं दिसत आहे हे पण मेडिसिनल व्हॅल्यू याची खूप आहे. आता सध्या इथं hadjod नाही, नाही तर तुम्हाला हडजोडही दाखवलं असतं. तिकडं लावली बहुतेक त्यांनी, तर आपण तिथं जाऊन बघू hadjod, ज्याचा आपण oil बनवत होतो. लास्ट व्हिडिओ बनवला होता मी त्याच्यावर, तर त्याचं joint painसाठी मी oil बनवतो. तर कोणालाही लागेल तर आपल्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. माझा नंबर वगैरे सगळं मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल, तिथून तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. त्याचा oil बनवतो आपण, त्याच्यात खूप सारे प्रकारचे हर्ब टाकतो. तर कोणालाही लागेल तर आपल्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. अरे भेटलं भेटलं. हे बघा मित्रांनो, हे जे आहे, हे बघा, हे जे आहे याला hadjod असे म्हणतात. हे बघा, इथून मधात पूर्ण भेंडीसारखंच आहे, तसंच वाटेल तुम्हाला, पण याची मेडिसिनल व्हॅल्यू खूप मोठी आहे. कारण याचं नाव जे आहे hadjod पडलं, हे याच्यामुळं पडलं की याची जी प्रॉपर्टी आहे हे हड्डी जोडायचं काम करते, म्हणून याला hadjod असं म्हणतात. म्हणजे कोणाचा ॲक्सिडेंट वगैरे झाला, काही झालं, त्याच्यानंतर फ्रॅक्चर वगैरे आहे, तर याचा लेप वगैरे बनवून तुम्ही त्याच्यावर लावू शकता किंवा oil वगैरे बनवून त्याच्यावर मालिश करू शकता. म्हणजे जे हड्डी वगैरे फ्रॅक्चर वगैरे झालं आहे ते रिकवर लवकर होईल. तर आपण याचं oil बनवतो, तुम्हाला लागलं तर बिनधास्त तुम्ही आपल्याशी कॉन्टॅक्ट करू शकता, पूर्ण होम डिलिव्हरी दिल्या जाईल. ठीक आहे. तर असेच खूप प्रकारचे मेडिसिनल प्लांट त्यांनी इथं लावलेले आहेत. हे बघा मित्रांनो, हे आहे, पाहू शकता, हे आहे bramhi. Bramhi याला आपण खाऊ शकतो. या ब्राह्मीचे फायदे असे आहेत की हे एक ब्रेन बूस्टर आहे. म्हणजे तुम्ही याच्या सकाळी जो चहा बनवता त्याच्यातही टाकू शकता, असंही खाऊ शकता. याचं म्हणजे आपला जे ब्रेन आहे हे स्ट्रॉंग होऊ शकते, इम्युनिटी पॉवर वाढते. असे खूप सारे युजेस याचे आहेत ब्राह्मीचे. तुम्ही नावही ऐकलं असेल, bacopa monneri असं त्याला इंग्लिशमध्ये म्हणतात, मराठीत bramhi असं म्हणतात. तर याचे टॅबलेट, कॅप्सूल वगैरे खूप सारे येतात ब्रेन बुस्टिंगसाठी. तर अशा खूप प्रकारचे इथं मेडिसिनल हर्ब येतं. सर असते तर तुमची भेट नक्की करून दिली असती. नेक्स्ट टाईम जेव्हा येऊ आपण तर सरांचा इंटरव्ह्यू घेऊ, ठीक आहे. हे बहुतेक इथं काहीतरी लावलं आहे, एकदा दाखवतो. झेंडूचे फुलं आहेत, झेंडूचे झाडं लावले बा. तर ठीक आहे मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. भेटू आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, good bye.